सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डीएसपी न्यूज लाईव्ह संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा आईने जीवाला न वाढल्यामुळे जन्मदात्या आईचाच केला मुलाने खून बातमीत आहे ब्युरो रिपोर्ट डीएसपी न्यूज लाईव्ह मधून दहिवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील पिंगळी बुद्रुम गावात रात्री मयत महिला तिचं नाव संगीता आनंदराव जाधव वर्ष बावन्न राहणार पिंगळी या घरात झोपलेला असताना त्यांचा मुलगा आरोपी विशाल आनंदराव जाधव हा दारू पिऊन घरी आला आणि आईला जेवायला आणि मुलगा दारू पिऊन आल्याचा राग आईने मुलाला आल्याने हे सांगितले की तू तुझ्या हाताने जेवण घे त्यामुळे आरोपी विशाल जाधव यांनी दारूच्या नशेत आईला शिरंगाळ आणि मारहाण करण्यास सुरुवात केली सदरचा वार इतका टोकास गेला की आरोपीने घरात असलेल्या स्टीलच्या हंड्याने आईच्या डोक्यात जोरात मारण्यास सुरुवात केली या मारहाणीत आई संगीता जाधव या गंभीरित्या जखमी झाल्याने त्यांना वैद्यकीय उपचारासाठी दहिवळी तसेच सातारा येथे नेण्यात आले परंतु यामध्ये त्यांचा मृत्यू झाला या कृत्यानंतर आरोपी विशाल आनंदराव जाधव हा लपून बसला होता त्यास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे पोलीस उपनिरीक्षक यशवंत जामदार महिला पोलीस हवलदार विजयालक्ष्मी गळस पोलीस हवलदार रामचंद्र गाढे पोलीस हवलदार संभाजी खाडे यांनी शोधून काढले आणि ताब्यात घेतले सदरची कामगिरी ही सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेली आहे नमस्कार मी सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे देहवडी पोलीस स्टेशन देहवडी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये काल दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री उशिराच्या सुमारास एक घटना घडलेली आहे यामध्ये जन्मदात्या आईचाच त्याच्या मुलाने निर्गुण खून केलेला आहे या घटनेची हकीकत अशी आहे की यातील आरोपी मुलगा नामी विशाल आनंदराव जाधव हा दारू पिऊन घरी आल्यानंतर त्याने त्याची आई जी मयत आहे संगीता आनंदराव जाधव हिला जेवण मागितले त्यावेळेस या आईने तू तुझ्या हाताने जेवण घे असं सांगितल्यानंतर या मुलाने या आईला शिवीगाळ आणि मारहाण करण्यास आरोप केली सदरचा वाद इतक्या टोकाला गेला की त्या मुलाने स्टीलच्या हंड्याने या स्वतःच्याच आईच्या डोक्यामध्ये जबरी प्रहार केला आणि त्यामध्ये ही महिला माईत, माईत, संगीता जाधव या गंभीर जखमी झाल्या त्यांना पहिल्यांदा दहिवडी येथील ग्रामीण रुग्णालय त्यानंतर सातारा सिविल येथे नेल्यानंतर मृत घोषित करण्यात आले या अनुषंगाने दहिवडी पोलीस ठाण्यामध्ये खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे यातील जो संशयित आरोपी आहे विशाल आनंदराव जाधव हा यांनी गुन्हा केल्यानंतर तो लपून बसलेला होता त्याला आम्ही अवघ्या या घटनेच्या नंतर एक तासामध्ये लपून बसलेल्या ठिकाणावरून ताब्यात घेतलेला आहे त्याची पुढील अटकीची कार्यवाही त्याचबरोबर त्याला माननीय न्यायालयामध्ये आम्ही मुदतीत हजर करीत आहोत सदरची ही संपूर्ण कामगिरी सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक श्री समीर शेख सर अपर पोलीस अधीक्षक वैशाली कडूकर मॅडम डी वाय एस पी वाई अश्विनी शेंडगे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे त्याचबरोबर या आरोपीला पकडण्याकरिता मी स्वतः त्याचबरोबर आमचे दुय्यम अधिकारी यशवंत जामदार त्याचबरोबर गाडवे मेजर त्यानंतर दडस मॅडम चालक खाडे मेजर अशा सर्वांनी मेहनत घेऊन त्याला ताब्यात घेऊन अटक केलेली आहे